हॅलो नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर जिकडे बघेल तिकडे भरपूर सारे असे गाजर आहे, गाजराचं सीझन आहे, तर गाजराच्या घाऱ्या झाल्याच पाहिजे. तर मी आज बनवणार आहे खुसखुशीत अशा गाजराच्या घाऱ्या. तर एक अर्धा किलो गाजर आहेत, याला स्वच्छ दोन तीन पाण्याने स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे आणि या छोट्या चाळणीने असं खिसणीने खिसून घेते. तर या पद्धतीने आता पूर्ण गाजर मी खिसून घेते. गा गाजराच्या घाऱ्याची चव म्हणसाल तर अप्रतिम चव लागते अशी. लहान मुलांना तर एकदा बनवलं तर तुम्ही सारखं बनवाल आणि लहान मुलं तर हट्ट करणार तुम्ही सारखं बनवा म्हणून, एवढं भारी लागतात. बघू शकताय अर्धा किलो गाजराचा खीस आहे, पूर्ण असा खिसून घेतलेला आहे. तर गाजराचा खीस किती आहे, वाटी भरता तर वाटीभरच आपल्याला गूळ घालायचा आहे. तर एकदम असं बारीक चिरून घेतल्यामुळे गूळ लगेच टाकला की असं विरघळते. तर मी बारीक असं जेवढा पाहिजे तेवढा असं चिरून घेतलेला आहे. ज्याच्या त्याच्या गोडनुसार, ज्याला कोणाला गोड जास्त आवडते कोणाला कमी आवडते, तर आम्हाला आमच्या घरी जास्त गोड आवडते तर मी जास्तीचा थोडासा गूळ घातलेला आहे. तुम्हाला जर जास्त गोड आवडत नसेल थोडं घातलं तरी, कमी गोड घातलं तरी चालेल. तर इकडं आता गॅस पेटवून घेतला आहे, कढई ठेवलेली आहे, मिनिटभर परतून घेतलेला आहे गाजराच्या खिसाला. नंतर याच्यामध्ये गूळ घातलेला आहे. तर गूळ घालून मिक्स करून घेऊया व्यवस्थित. तर बघू शकताय एकदम असं गूळ घातल्या घातल्या पूर्ण गूळ असं विरघळलेला आहे. तर याच्यामध्ये मी अगदी थोडासा आल्याचा तुकडा खिसून घालते. तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही आवडत असेल तर नाही घातलं तरी चालते. नाही घातलं तरी अप्रतिम गाजराच्या घाऱ्या होतात. तर मला आवडते म्हणून थोडंसं मी घातलेलं आहे. याच्यामध्ये अर्धा चमच विलायची पावडर घातलेला आहे. आता हे व्यवस्थित याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. गॅस मिडियमच आहे, आता मिडियम गॅसवरच आपल्याला शिजून घ्यायचं आहे. तर एक पाच मिनिट आपण झाकून ठेवूया आणि पाच मिनिट आता झालेले आहेत. पाच मिनिटाच्या नंतर बघू शकता कलर कसला चेंज झालेला आहे, खूप छान असा कलर आलेला आहे. तर याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आता मी गॅस बंद करून घेते. तर मी आता गॅस बंद केलेला आहे. तर याला आता एका प्लेटमध्ये साईडला काढून घेऊया थंड करण्यासाठी. एक दोन मिनिट थंड करण्यासाठी साईडला ठेवूया. आणि याच्यामध्ये थंड झाल्याच्या नंतर आपल्याला याच्यामध्ये गव्हाचं पीठ टाकायचं आहे. अगदी थोडंसं मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. तर मिठामुळे छान अशी चव येते. आता आपल्याला काय करायचं आहे, जेवढं पीठ लागेल तेवढंच याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. अजिबात एक्स्ट्रा पीठ टाकायचं नाही किंवा पाण्याचा एक थेंबही त्याच्यात टाकायचा नाही. जेवढं बसेल तेवढंच याच्यामध्ये मळून घ्यायचं आहे. तर कोमट आहे, थोडंसं हाताला चटके बसतात म्हणून चेमसने मी मिक्स करून घेते.
आता एक एकदम असं कोमट झालेलं आहे, हाताला सहन होईल एवढं असंच आता आपल्याला याला मिक्स करून घ्यायचं, व्यवस्थित याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. अजिबात याच्यात पाण्याचा एकही थेंब घालायचा नाही, असंच याचा गोळा तयार घटसर असा करून घ्यायचा आहे. जसं आपण चपातीला कणिक भिजवतो तसंच याला थोडासा चपातीच्या पिठापेक्षा घटसर तो गूळ घातल्यामुळे लगेच असं सेल होते. तर आता घटसर असा गोळा झालेला आहे. तर याच्यात थोडासा गोळा घेऊन मी हातावर असं मळून आता याला याची चपाती लाटून घ्यायचं आहे आपल्याला. तर मी असं भरपूर घेतलेलं आहे, पोळपाटावर मोठी चपाती लाटता येईल असं, तर एवढा गोळा घेतलेला आहे, बघू शकताय. आता इकडं पोळपाटावर अगदी थोडंसं खाली पीठ टाकून घेऊया आणि चपाती लाटून घेऊया. अगदी चपाती लाटताना जास्त पातळ पण नाही आणि जास्त जाड पण नाही, मीडियम आकाराची आपल्याला चपाती लाटायची आहे. एकदम अशी पूर्ण मी असं पातळ पूर्ण अशी चपाती मोठी लाटून घेते. तर एवढी चपाती मी लाटलेली आहे, बघू शकताय. तर एका ग्लासने मी आता याच्या घाऱ्या पाडून घेते. तर तुम्हाला जास्त मोठ्या पाहिजे असेल तर डब्याने वगैरे पाडल्या तरी चालते. तर मी ग्लासने पाडून घेते, छोटे छोटे छान पण दिसतात आणि खायला पण छान वाटतात आणि दिसायला पण छान वाटतात. तर याच पद्धतीने पूर्ण मी असा घाऱ्या करून घेते. तर या साईजच्या केलेल्या आहेत, बघू शकताय, मस्त छान अशा दिसतात. तर याच पद्धतीने पूर्ण घाऱ्या मी करून घेते. गॅसवर मी तेल गरम करायला ठेवलेलं, अगदी गरम गरम असं कडकडीत गरम केलेलं आहे. आणि आता गॅस मिडियम आहे, मिडियम गॅसवरच आपल्याला घाऱ्या तळायच्या आहेत. आणि ह्या घाऱ्या लहान मुलांना तर एकदा खायला दिलं तर तुम्हाला दिवसभर तुमच्या मागे लागतील, मला पाहिजे पाहिजे म्हणून. एवढं भारी चव लागते ना, एकदम अशी भारी लागते खरंच. ह्या घाऱ्याची चवच सांगता येत नाही, एवढं भारी लागते. एक खाल तर तुम्ही सारखं सारखं खात राहाल, एवढं छान लागतात. लहान मोठ्यांची सगळ्यांना आवडणाऱ्या घाऱ्या तयार झालेल्या आहेत. जिभेवर ठेवतात असं विरघळणाऱ्या खूप छान अशा घाऱ्या तयार झालेल्या आहेत. आणि खाताना गुळाची अशी चव लागते, खूपच भारी लागते ही. आता चव अशी गुळाची. आपल्या गरमागरम गाजराच्या घाऱ्या तयार आहेत, अगदी अशा खुसखुशीत झालेल्या आहेत घाऱ्या पण. तर मी तुम्हाला आता गाजराच्या घाऱ्या बनवून दाखवल्या आहेत, पण घाऱ्यापासून लाडू कसे बनवायचे ते आणि ते पण तुम्हाला दाखवणार आहे. तर पूर्ण असे मी घाऱ्या घेतलेल्या आहेत आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये असं चुरून घेतलेले आहेत, बघू शकताय. पूर्ण अशा घाऱ्या अशा चुरलेल्या आहेत आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये एकदम असं जेवढं बारीक होईल तेवढं आपल्याला बारीक फिरून घ्यायचं आहे मिक्सरला. तर बघू शकताय या पद्धतीने एकदम असं मी बारीक असं फिरून घेतलेलं आहे. तर याचे आता छोटे छोटे गोळे बनवून घेऊया मीडियम आकाराचे. तर हे गोळे पण खूप छान लागतात लहान मुलांना पण, जास्त त्यांना असं घारे आवडत नसेल तर या पद्धतीने असे गोळे करून दिले तर खूप छान लागतात हे पण.
खास आपल्याला लहान मुलांसाठी, तर कोणाला ते पुरी खात नसतील म्हणजे घाऱ्याची पुरी, तर ही गोळा जर दिला लाडू म्हणून तर मुलं पण आवडीने खातील. तर बघू शकताय मी असे पाच लाडू बनवलेले आहेत घाऱ्याचे. तर तुम्हाला मी घाऱ्या पण बनवून दाखवल्यात आहे आणि घाऱ्यापासून लाडू कसे बनवायचे ते पण असं दाखवलेलं आहे. तर बघू शकताय अप्रतिम असं दोन्ही पण झालेले आहेत. तुम्ही कधी गाजराच्या घाऱ्या किंवा लाडू बनवले नसेल तर तुम्ही पण नक्की ट्राय करा.